तर ती जखम भरून येण्यासाठी, त्याच्यातून येणारी दुर्गंध कमी होण्यासाठी, त्यातून येणारे स्राव हे कमी होण्यासाठी नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर डायबिटीसमध्ये वारंवार लघवीला जाण्याचा जो त्रास असतो हा यकृताचं उत्तेजन काम करणारा असा आहे. त्याचं सेवन केलं तर या लोकांमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास हा अधिक प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता असते. त्याचं सेवन करू नये. नमस्कार, मी Dr. Abhilasha आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एक अशा वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत की ज्याच्या पाने, फुले, फळ, बिया, त्याचबरोबर त्याची साल, मुळे या सर्वांमध्येच औषधी गुणधर्म आहेत. असा या वनस्पतीचा असा एकही भाग नाही की ज्याच्यामध्ये औषधी गुणधर्म नाहीये. त्या वनस्पतीचं नाव आहे कडूलिंब. ही कडूलिंब वनस्पती कोणी ओळखत नसेल असं फारसं कोणी सापडणारच नाही, परंतु याचे फायदे काय आहेत आणि ते घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे ही मात्र सर्वांना माहिती नसते. म्हणून आपण आज कडूलिंब याचं सेवन कसं करायचं आहे, ते सेवन कोणी करायचं, कोणी करायचं नाही आणि सेवन करत असताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दल माहिती आपण आज घेणार आहोत. कडूलिंबाची चव ही कडू असते. हा गुणधर्माने शीत म्हणजेच थंड असा असतो. त्याचबरोबर कफ आणि पित्ताचं शमन करणारा आणि वात वाढवणारा असा हा कडूलिंब आहे. कडूलिंबाला रक्षोघ्न म्हणजे जंतूंचा नाश करणारा असंही म्हटलं जातं. त्यामुळे घरामध्ये डास खूप येत असतील किंवा घरामधील जंतूंचा नाश करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन जर घरामध्ये कोणाला वारंवार होत असतील तर अशा वेळी आपण घरामध्ये कडुलिंबाचा पाला दिवसातून एकदा नक्की जाळावा. त्याच्या धुरामुळे घरातील जंतूंचा नाश होण्यास, त्याचबरोबर घरातील डासही कमी होण्यास नक्कीच मदत होते. ज्या लोकांना तोंडामध्ये जखम होणे किंवा हिरड्यामधून रक्त येणे किंवा दात किडलेले असतील अशा लोकांनी कडुलिंबाच्या काढ्याने गुळण्या कराव्या. जखम भरून येत नाहीये, त्या जखमेमध्ये पूचं प्रमाण हे खूप जास्त आहे, अशा लोकांनी जर दिवसातून एक ते दोन वेळा कडुलिंबाच्या काढ्याने जखम साफ केली तर ती जखम भरून येण्यासाठी, त्याच्यातून येणारी दुर्गंध कमी होण्यासाठी, त्यातून येणारे स्राव हे कमी होण्यासाठी नक्कीच फायदा होतो. आता ज्या लोकांना आम्लपित्ताचा त्रास आहे म्हणजे ॲसिडिटीचा त्रास आहे, पित्त बाहेर पडत नाहीये, अशा लोकांनी जर कडुलिंबाच्या पानांचा रस किंवा कडुलिंबाचा काढा सेवन केला तर त्यांना उलट्या होऊन पित्त बाहेर पडतं आणि आम्लपित्ताचा होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. लहान मुलांमध्ये पोटामध्ये वारंवार कृमी होण्याची सवय असते, अशा वेळेस लहान मुलांना कडुलिंबाच्या पानांचं चूर्ण, त्याच्यामध्ये हिंग, विडंग, गूळ आणि ओवा समप्रमाणामध्ये मिक्स करून त्याच्या गोळ्या जर करून ठेवल्या तर कडुलिंबाच्या कडू रसामुळे लहान मुलांमध्ये कृमी होण्याची जी सवय आहे ती कमी होण्यास मदत होते. कडुलिंब हा गुणधर्माने शीत असा आहे, त्यामुळे पित्त वाढल्यामुळे वारंवार तहान लागणे, घशाला कोरड पडणे किंवा ताप आल्यानंतर वारंवार तहान लागणे अशा प्रकारची जी लक्षणं आहेत त्या लक्षणांमध्ये कडूलिंबाच्या पानांचा स्वरस किंवा कडूलिंबाच्या पानांचा काढा हा सेवन करण्यास दिल्यावर ही लक्षणं कमी झालेली दिसून येतात. रोज सकाळी दंतधावन करण्यासाठी म्हणजेच दात साफ करण्यासाठी जर लिंबाच्या काडीचा वापर आपण केला तर त्यामुळे दात, हिरड्या आणि जिभेवर असणारी दुष्टकफ आणि मल हे निघून जातात. त्यामुळे तोंडाला चव नसणे, भूक न लागणे अशा प्रकारची जी लक्षणे आहेत ती कमी होतात आणि तोंडाला चव येण्यास मदत होते. कडूलिंब हा कडू रसाचा असल्यामुळे याचं सेवन केल्यानंतर रक्तातील साखरेचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर डायबिटीसमध्ये वारंवार लघवीला जाण्याचा जो त्रास असतो तो याच्या वृक्ष गुणामुळे शरीरामध्ये असणारा क्लेद कमी झाल्यामुळे वारंवार लघवीला जाण्याचं प्रमाणही कमी होतं. त्यामुळे रोज ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी रोज सकाळी उपाशीपोटी चार ते पाच कडुलिंबाची पानं जरूर खावीत. कडुलिंबामुळे त्वचेच्या कार्यास चालना मिळते आणि याचं उत्सर्जन हे त्वचेमार्फत होतं. त्यामुळे त्वचा विकारांमध्ये याचा विशेष असा फायदा झालेला दिसून येतो. खरूज, नायटा, गजकर्ण यासारखे जे फंगल इन्फेक्शन आहे याच्यामध्ये कडुलिंबाच्या पानाचा स्वरस किंवा काढा हा सकाळी उपाशीपोटी घ्यावा आणि कडुलिंबाच्या बिया जर जर उपलब्ध असतील त्या तिळाच्या तेलामध्ये वाटून त्याचा लेप करावा किंवा कडुलिंबाच्या पानांचा लेप तयार करून त्याचा लेप द्यावा. याच्यामुळे त्या ठिकाणी असणारी खाज कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारी दुर्गंधी किंवा त्यातून येणारा कोणता स्राव असेल तर तो कमी व्हायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये काही लोकांना घामोळ्या येतात किंवा काही लोकांना वर्षभरच घाम हा जास्त प्रमाणामध्ये येतो, त्यामुळे अंगाची दुर्गंधी येते. अशा वेळेस कडुलिंबाच्या पानांचा स्वरस हा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला किंवा कडुलिंबाच्या पानांनी सिद्ध केलेलं म्हणजेच काढा जो आपण बनवलेला आहे त्याने जर आपण आंघोळ केली तर घामोळ्या कमी होणं, अंगाची दुर्गंधी कमी होणं, त्वचेचे इन्फेक्शन्स न होणं किंवा झालेले इन्फेक्शन कमी होणे यासारखा फायदे झालेले दिसून येतात. कडुलिंबामुळे दुष्ट कफ हा कमी होतो. म्हणूनच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये वसंत ऋतूमध्ये जेव्हा कफाचे विकार जास्त प्रमाणामध्ये होतात त्यावेळेस गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुनिंबाच्या फुलांपासून बनवलेला प्रसाद आपण देवाला ठेवतो. आणि खरं तर फक्त एकच दिवस नाही तर वसंत ऋतूमध्ये आपण जर रोज थोडे थोडं कडुलिंबाचं सेवन केलं तर आपल्याला जे वसंत ऋतूमध्ये होणारे कफज विकार आहेत ते होणार नाही. कडुलिंब हा यकृताचं उत्तेजन काम करणारा असा आहे. त्यामुळे कावीळ, ज्यांना यकृताचे आजार आहेत अशा लोकांमध्ये हा अतिशय फायदेशीर ठरतो. याचे सेवन केल्यामुळे यकृताच्या ठिकाणी असणारे दुष्ट जे पित्त आहे त्याचं शमन कडुलिंबाचं सेवन केल्यामुळे होतं. त्यामुळे यकृताच्या आजारांमध्ये आणि काविळीमध्ये कडुलिंबाचा अतिशय फायदा झालेला दिसून येतो.
काविळीमध्ये अंगावर खाज येणे किंवा अंगाची आग होणे अशा प्रकारची जर लक्षणं असतील तर ही सर्व लक्षणे कमी होतात. अति सदैव वर्जयेत म्हणजेच कोणताही घटक किंवा कोणतीही औषधी जरी कितीही गुणकारी असेल तरी तिचं अतिप्रमाणामध्ये जर सेवन आपण केलं तर त्याचा फायदा होण्याऐवजी नुकसान मात्र आपल्याला झालेलं दिसून येतं. कडूलिंब हा कडू असल्यामुळे याच्यामुळे शुगर लेवल कमी होतात. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये कडुलिंबाचं सेवन केलं तर तुमची शुगर लेवल अचानक खूप कमी होऊ शकते, त्यामुळे अचानक चक्कर येऊ शकते. आता कडुलिंब हा वात वाढवणार आहे, हा लघु आणि वृक्ष असा गुणांचा आहे. त्यामुळे ज्या लोकांना वाताचे विकार आहेत त्या लोकांनी कडुलिंबाचं सेवन करू नये. त्याचबरोबर कडुलिंब हा ग्राही म्हणजे ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे अशा लोकांनी जर कडुलिंबाचं सेवन केलं तर या लोकांमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास हा अधिक प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोट व्यवस्थित साफ होत नाहीये अशा लोकांनी कडुलिंबाचं सेवन करू नये. किंवा जे लोक रोज सेवन करत आहेत त्यांना पोट जरी व्यवस्थित साफ होत असेल किंवा इतरही काही बाकीचे त्रास त्यांना वाताचे विकार नसतील तरीही अशा लोकांनी खूप दीर्घकाळपर्यंत कडुलिंबाचं सेवन करू नये. मध्ये काही काळ गॅप हा जरूर द्यावा. त्यामुळे कडुलिंबाचे फायदे होण्यास नक्कीच फायदा होईल. आशा आहे आजच्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अजून एखाद्या विषयाबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.